महात्मा ज्योतिबा फुल्यांचे गुलामगिरी हे पुस्तक. अमेरिका व आफ्रिका या दोन्ही पृथ्वीच्या मोठे भागांमध्ये शेकडो वर्षांपासून दुसरे देशांतून मनुष्ये धरून आणून त्यांस गुलाम करण्याची वहिवाट चालू होती. तिजमुळे एकंदर सर्व युरोप खंडातील व दुसरे पृथ्वीच्या पृष्ठभागावरील सुधारलेले राष्ट्रांस मोठी लज्जा प्राप्त झाली होती. ती दूर करण्याकरिता इंग्लिश, अमेरिकन वगैरे उदार लोकांनी मोठमोठाल्या लढाया करून आपले नुकसानीची तर काय, पण आपले जीवाची देखील पर्वा न करता ती फार दिवसापासून चालत आलेली दुष्ट चाल त्याला बुडानिशी नाहीशी करून पुष्कळ लोकांस त्यांचे परमआवडते आईबापांपासून, बहीणभावंडांपासून, मुलाबाळांपासून व स्नेही मंडळीपासून दुष्ट लोकांनी एकाएकी ताडातोडी करून उभय पक्षास परमदुःख झाल्यामुळे ते दिवसानुदिवस झुरणीस लागून मरण्याच्या बेतात आहेत तोच त्यांस एकमेकांस भेटविले. अमेरिकन वगैरे सदाचारी लोकांनी कितीतरी चांगले काम केले. बरे, आज त्यांस त्या गरीब अनाथ गुलामांची दुर्दशा पाहून दया आली नसती तर ते गरीब बिचारे आपल्या प्रियकर मंडळीस भेटण्याची इच्छा तशीच मनामध्ये ठेवून मरण पावले असते. बरे, त्यांस धरून आणणारे दुष्ट लोक त्यांस चांगल्या रीतीने तरी ठेवीत असतात काय? नाही नाही. त्यांस ते लोक जे जे जाच करीत ते ऐकले असता पाषाण हृदयाच्या मनुष्याचादेखील कंठ दाटून येऊन त्यास रडे आल्यावाचून राहणार नाही. ते त्यांस पशुवत समजून त्यांजबरोबर नेहमी लाथाबुक्क्यांनी काम ठेवीत. कधीकधी ते त्यांस भर उन्हामध्ये नांगराला जुंपून त्याजपासून आपली शेते नांगरून घेत असत व त्यांनी काही कमीजास्त केले असता त्यांचे अंगावर बैलाप्रमाणे कोरड्याचे वरचे वळ उठवीत. बरे, इतकेच ही असून ते त्यांचे पोटापाण्याची तरी नीट व्यवस्था राखीत काय? मुळीच बोलायला नको. एक वेळ मिळाले, एक वेळ नाही व जे अन्न मिळेल ते अगदी कनिष्ठ प्रतीचे असून फारच थोडे असे. यामुळे त्यांस नेहमी अपुरतेच पोटाने उठणे भाग पडे. त्यांच्याकडून दिवसात छाती फुटून रक्त ओकत तोपर्यंत काम घेऊन त्यांस अपरात्री गुरांचा गोठा वगैरे जाग्यात निजायास सोडीत. तेथे थकून आल्यानंतर ते गरीब बिचारे त्या खरबरीत जमिनीवर मृतप्राय होऊन पडत, परंतु डोळ्यास पुरती निद्रा म्हणून ठाऊक नाही. बिचाऱ्यास निद्रा येणार ती कोठची?
एक तर पहिली त्यास धनी साहेब केव्हा पुकारतील याची जबर धास्ती. दुसरे पोटामध्ये पुरते अन्न नसल्यामुळे जीव हल्लक होऊन परमक्लेश होतात. तिसरे अंगावर चाबुकाचे फटके बसल्यामुळे सर्व शरीर रक्ताळून जाऊन त्यांचे वेदनेने. उर्वरित इतिहास पुढील भागात. इतिहास आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. Thank you. धन्यवाद.